नमस्कार, मी नाना पाटेकर पाटेकर हा आर जे प्रसाद आहे तरी कोण?
अच्छा है, अच्छा है.
Good morning, very very good morning. नमस्कार, राम राम, सुप्रभात. तुम्ही ट्यून केलंय MY F M. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. कारण की पुन्हा एकदा एक नवीन दिवस, एक नवीन सकाळ. वाराचा शुक्रवार, तारीखाची एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. त्यांनी त्यासोबत जर बोलायचं म्हटलं तर आठ सुद्धा वाजून गेलेत ना यार. चला तर मग शोची सुरुवात करूया.
My top three.
सगळ्यात पहिली अपडेट सांगायची म्हटली तर आता महाराष्ट्रात गारवा जाणवायला लागलाय, म्हणजे ऍक्च्युअल हिवाळा आपल्याला वाटायला लागलाय. दहा अंशाखाली आपल्या राज्याचं टेम्परेचर गेलेलं आहे.
My top three.
त्यासोबतच CET परीक्षा वर्षातून तीन वेळा होणार, विद्यार्थ्याला एक परीक्षा देणं बंधनकारक असणार आहे.
My top three.
आणि त्यासोबत एका सर्वेत असं लक्षात आलंय की WhatsAppच्या तीनशे पन्नास कोटी युजर्सचे मोबाईल नंबर आता उघडे झालेले आहेत.
My top three.
Yes, तर याबद्दल आणि या व्यतिरिक्त भरपूरशा गप्पा मारायच्या आहेत. कुठेही जाऊ नका, ऐकत राहा MY F M. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात. Very very good morning, नमस्कार, राम राम, सुप्रभात. तुम्ही ट्यून केलंय MY F M. माझं नाव आहे प्रसाद आणि ऑब्व्हियसली घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. तर चला सुरुवात करूयात पहिल्या अपडेट न. नाही म्हणजे पहिली अपडेट अशी आहे की राज्यात थंडी जाणवायला लागली. आता हे काही नवीन नसेल तुम्हाला, नाही पण एकंदरीत जर बोलायचं म्हटलं संपूर्ण राज्याचं टेम्परेचर हे दहा अंशाखाली जाऊन पोहोचलंय. आणि त्यामध्ये जर बोलायचं म्हटलं तर बऱ्यापैकी थंडी जी आहे सहा पॉईंट एक अंश सेल्सिअस धुळ्यात नोंदवली गेलेली आहे. त्याच्यानंतर लगेचच जळगावमध्ये आठ पॉईंट एक आणि बाकी शहरांमध्ये पण दहा अंश सेल्सिअस तरी नोंदवलं गेलंच गेलं आहे. म्हणजे एकंदरीत थंडी जाणवायला लागली आणि हवामान खात्याचा अंदाज या बाबतीत जरा खरा ठरतो. थंडी येणार आहे, थंडी येणार, थंडी येणार, आली, आता टोचायला लागली आहे. पण या थंडीत एक चांगली गोष्ट घडते, अहो चहा किंवा कॉफी गरमागरम मिळाली ना तर खूप बरं वाटतं. इव्हन अजूनही मला थंडी वाजते, कारण की बाहेर थंडी किती असेल याचा अंदाज नाही, पण आमच्या स्टुडिओतलं टेम्परेचर तर नेहमी थंड करत असतं. अहो आमच्यासाठी नाही, इथे जे सिस्टीम्स आहेत ना त्यांना गार गार ठेवण्यासाठी. एनिवे चला वळूयात पुढच्या अपडेट थोड्याच वेळात. ऐकत राहा MY F M. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात. गुड मॉर्निंग, सुप्रभात. येऊन गेला तुम्ही MY F M. माझं नाव आहे प्रसाद आणि ऑब्व्हियसली घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. तर चला वळूयात पुढच्या अपडेटकडे. नाही म्हणजे व्हॉट्सअप तर आपण बरेचसे लोक वापरतो, पण त्यातले तीनशे पन्नास कोटी युजर्सचे मोबाईल नंबर लीक झालेत, उघडे पडले असं समजतंय. नाही म्हणजे काही संशोधकांनी WhatsAppच्या रेट लिमिटिंग फीचरमधल्या एका बगचा फायदा घेत तीनशे पन्नास कोटीहून अधिक सक्रिय WhatsApp user mobile number, profile picture आणि पब्लिक की सारखा डेटा मिळवलाय असं माहिती पडलेलं आहे. आणि दोन हजार सतरामध्ये काही संशोधकांनी व्हॉट्सअप कंपनीला याबद्दलची माहितीसुद्धा दिली होती. बट पुढे काय झालं याचं काहीच डिटेल नाही राव. सो मी तर म्हणतो सेफ्टी घ्या, आपापल्या काळजी, टू फॅक्टर ऑथेंटिकेशन ते काय इंग्लिशमध्ये म्हणतात ते आहेच, हां आपण आपली काळजी घेतली पाहिजे. चला वळूयात पुढच्या अपडेटकडे थोड्याच वेळात. ऐकत राहा MY F M. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात.
गुड मॉर्निंग, सुप्रभात. ट्यून केलं तुम्ही MY F M. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. घड्याळात बघितलं तर घड्याळाचा इशारा असा आहे की निघ बाबा, आता पुढचा आरजे येणार आहे, मग तो शो करेल. पण त्याच्या आधी तुम्हाला पुढची अपडेट सुद्धा सांगून जाणार आहे. नाही म्हणजे महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता जे डबल ई मेन्सच्या धर्तीवर महाराष्ट्रात दोन हजार सव्वीसमध्ये तीन वेळेस CET होणार आहे. म्हणजे पहिली असेल एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये, मे दोन हजार सव्वीसमध्ये आणि तिसरी असणार आहे डिसेंबर दोन हजार सव्वीसमध्ये. आणि डिसेंबर दोन हजार सव्वीस नंतरच्या ज्या परीक्षा असतील आणि एप्रिल दोन हजार सत्तावीसमध्ये ज्या परीक्षा होतील याच्या बेसिसवर दोन हजार सत्तावीसमध्ये होतील, पण दोन हजार सव्वीसच्या म्हणजेच कोणत्या तर एप्रिल आणि मे मधल्या दोन हजार सव्वीसच्या प्रवेशासाठी लागू होऊ शकतात. पण एकंदरीत जर बोलायचं म्हटलं या तीनही परीक्षांपैकी विद्यार्थ्याला कुठली तरी एक परीक्षा देणं बंधनकारक असणार आहे. सो हा मेसेज त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, ही जबाबदारी तुमची, मी तुमच्यापर्यंत पोहोचवलंय. चला तर मग वळूयात, वळूयात कशाला, भेटूयात उद्या सकाळी आठ वाजता, कारण की आता इथून निघण्याची वेळ झाली ना. On same My F M with PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात and have a great day.
नमस्कार, मी नाना पाटेकर पाटेकर हा आर जे प्रसाद आहे तरी कोण?
<laughs>
अच्छा है, अच्छा है.